सिंदेवाही येथे शिवशक्ती भिमशक्ती सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. जिज्ञासा फाउंडेशन चंद्रपूर तर्फे शिवशक्ती भीमशक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 5 ऑगस्ट 2024ला फटाका ग्राउंड, सोमेश्वर महाराज मंदिरच्या प्रांगणात महाराष्ट्राचा बुलंद आवाज तसेच सुप्रसिद्ध गायक माननीय विकास राजा व त्यांचा संच नागपूर यांचा समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडला. यात त्यांनी विद्वत्तेचा महामेरू, न्याय्याचा दीपस्तंभ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवित कारकिर्दीवर आपल्या प्रबोधनपर गीतातून प्रकाश टाकला. त्यांनी सदर गीतातून छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली समाजप्रिय उल्लेखनीय कामगिरी याचा आविष्कार घडवून आणला. या प्रसंगी उपयोजित कार्यक्रमास सिंदेवाही तालुक्याचे तहसीलदार संदीप पानमंद, नगराध्यक्ष भास्कर नन्नावर, गणेशभाऊ मेश्राम, नगरसेवक दिलीप रामटेके, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत कामतवार, मिथुन मेश्राम, अमान कुरैशी, अमोल निनवे, निशांत लोखंडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे निमित्ताने सामाजिक कार्यात व पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा जिज्ञासा फाउंडेशनतर्फे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिल्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिज्ञासा फाउंडेशनचे आयोजक राकेश अलोणे, सचिन रामटेके, सुनील गेडाम, तेजेंद्र नागदेवते, धनंजय साखरे व समस्त जिज्ञासा फाउंडेशनचे व भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हजारो अशा संख्येने बंधू भगिनी उपस्थित होते. सिंदेवाही प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24, aapki awaz.
देशाच्या राष्ट्रग्रंथाला पहिली सलामी, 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 देशाच्या राष्ट्रग्रंथाला पहिली सलामी. क्या बात है! वाह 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 वाह! बड़ा मुझे आनंद हुआ इस गांव में आकर. क्या बात है! 60 साल का मेरा चाचा है, लेकिन 16 साल के लड़के को ऐसा शर्माएगा ऐसा डांस करके. क्या बात है काका, तुम जियो हजारों साल. मोमोज खाते रहो तुम, 100 साल जियो. क्या कहना है! द्या पटकन पटकन द्या. आवडी वा. जय भीम दादा, धन्यवाद. देशाच्या राष्ट्रग्रंथाला पहिली सलामी, देशाच्या देशाच्या राष्ट्रग्रंथाला पहिली सलामी. त्यांना एक हात आहे, त्यांनी त्यांनी एक हात वर करा आणि आपल्या आजूबाजूला लक्ष करा. ज्यांना हात वर.